नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नांदेड पोलीस प्रशासनाकडून आज रात्री दहा वाजेपासून जमावबंदी लागू. विनाकारण टू व्हीलरवर फिरल्यास आता पोलीस कारवाई करणार. नांदेड पोलीस अधीक्षकांचे नागरिकांना आवाहन. आत्ताची एक नांदेड पोलिसांनी महत्त्वाची बातमी दिली गेली आहे, ती म्हणजे नांदेड शहर कलम एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आला आहे. रात्री दहा नंतर वैद्यकीय किंवा योग्य कारण असल्याशिवाय आपल्या घराबाहेर विनाकारण रस्त्यावर इतरत्र टू व्हीलरवर फिरू नये, असे आवाहन सूरज गुरव, अतिरिक्त पोलीस अधीक्षक नांदेड यांनी दिलं आहे. तर पाहूयात त्यांनी केलेले नागरिकांना आवाहन.
आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे रात्री दहा वाजल्यापासून नाकाबंदीचं आयोजन हे पोलीस स्टेशन स्तरावर त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी ऑलरेडीच जमावबंदी आदेश लागू केलेले आहे. त्यामुळे रात्री दहानंतर वैद्यकीय कारण अथवा इतर योग्य कारणाशिवाय आपण जर फिरताना अडवला तर पोलीस आपल्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करेल. त्यामुळे माझे सर्व नागरिकांना विनंती आहे की आज रात्री फिरताना आपण योग्य कारण असेल तरच बाहेर पडावे, विनाकारण टू व्हीलरवरून फिरू नये. विशेषतः युवकांना माझी विनंती आहे की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये रात्री दहानंतर शहरामध्ये फिरू नये अथवा पोलिसांच्याकडून आपल्यावर कारवाई केली जाईल. यासाठी सर्व नागरिकांना जिल्हा नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे एक आवाहन आहे. जय हिंद.
आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.